हात. लोकलची अफाट गर्दी. गाडीत शिरणारे धक्काबुक्की करत शिरत होते, तर उतरणारे धक्क्यानं पुढं फेकले जात होते. तात्यांना गाडीच्या प्रवासाची, गाडीची, माणसाच्या लोंढ्याची सवय नव्हती. तोल सावरताना चष्मा घसरला. खाली पडत असतानाच तो कोणीतरी हातात झेलला. तात्यांना वाटलं, अरे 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 अरे, माझा चष्मा पडला वाटतं. सोनेरी फ्रेमचा सुंदर चष्मा. गाठी असलेले होते नव्हते ते सगळे पैसे खर्च करून आत्ताच तर घेतला होता. मनात विचारांचं काहूर माजलं असताना गर्दीत त्यांचा तोल गेला. ते खाली पडणारच होते, इतक्यात मदतीचा हात पुढं आला. अलगद तात्यांना खाली उतरवलं गेलं. सांभाळून, सावकाश उतरा तात्या. हा आवाज ओळखीचा वाटला खरा, मात्र चेहरा दिसत नव्हता. डोळ्यांचे उपनेत्र हरवले होते ना. अचानक समोर आलेला ओळखीचा आवाज वाटणारा कोण बरं असेल? त्या प्रचंड गर्दीतून प्लॅटफॉर्मवर लोटल्या गेलेल्या तात्यांचा जीव अगदी घाबराघुबरा झाला होता. घशाला कोरड पडली होती. कसेबसे ते समोरच दिसलेल्या बाकावर बसले. पुढं आलेल्या बाटलीतलं पाणी अगदी गटागटा प्यायले. परत मगाशीचा ओळखीचा आवाज कानावर आला. आता बरं वाटतंय ना तात्या? हे शब्द कानी पडत असता डोळ्यांवर चष्मा चढवला गेला. आता तात्यांना स्वच्छ दिसू लागलं. समोर त्यांचा नात जावई दिसला. चुलत भावाच्या नातीचा नवरा. त्यांचे डोळे विस्मयानं विस्फारले गेले होते. तात्यांनी विचारलं, तुम्ही इथं कसे? यावर नात जावई म्हणाले, ऑफिसला जाण्यासाठी बाजूच्या प्लॅटफॉर्मवर गाडी पकडत होतो. एवढ्यात गर्दीत अडकलेले तुम्ही दिसला. तुमची केविलवाणी अवस्था बघून गाडी सोडून इकडं आलो. तात्यांनी कृतज्ञपणे कुमारांकडं पाहिलं. आता तुम्ही घरी चला. 4 दिवस नातीच्या घरी आराम करा. या वयात दगदग करायची नाही तात्या. अरे पण ते काही नाही तात्या, तुम्ही आता चला घरी बरं. हां, भुसावळला तुम्ही एकटं नाही जायचं. मी स्वतः तुम्हाला सोडायला येतो. तात्यांनी प्रेमाने त्याचा हात हाती घेतला आणि कुरवाळला. प्रेमानं, अगदी हळुवारपणे.
गाडी गेल्यामुळं आता जनसागर ओसरला होता. काही वेळापूर्वी तात्या याच ठिकाणी गर्दीच्या चक्रव्यूहात अडकले होते. माणुसकी, मोठ्यांचा आदर करणं नाही सोडलं या पिढीनं अजून. ते कुमारांचा हात हाती घेऊन सावकाश उठले आणि निर्धास्तपणे त्यांच्याबरोबर जाऊ लागले घराच्या दिशेनं, जावयाच्या आधारानं. लेखन राधिका माजगावकर पंडित. वाचन दत्ता सरदेशमुख.
8329730186.